नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अमोल कोळी आपलं सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल महेश ॲग्रो सेंटरमध्ये. आपण या शेतामध्ये गावरान पपईची लागवड केलेली आहे. तुम्ही पाहू शकता सहा बाय सहावरती आपण लागवड केली आहे. त्या एक तासाच्या आतमध्ये म्हणजे दो दोन सरीच्यामध्ये आपण उडदाची लागवड केली आहे. अशा प्रकारे पपईसाठी आपण सोळा एम एम ही ड्रीप वापरली आहे. तुम्ही पाहू शकता ह्या ठिकाणी बरेच पपईची झाडे दिसत आहे. आता याच्यामधून आपण साधारण सात ते आठ चांगले निरोगी झाडे ठेवणार आहे. त्यानंतर जशी ती एक फुटाची झाली की त्यातील आपण चांगली निरोगी अजून तीन ते चार झाडं ठेवून बाकीचे काढून टाकणार आहे. म्हणजे आपण ह्या पपईच्या झाडाची विरडणी करणार आहे. आता कशी विरडणी करायची ते आपण पाहूया. आता ह्या ठिकाणी एक दोन तीन चार पाच जे मोठमोठाली झाडं दिसत आहे तिला आपण एक ठेवून सन्या बाकीची काढून टाकणार आहे. आता ह्या ज आणि रोपं ठेवत असताना सुटसुटीत रोपे आपण ठेवणार आहे, म्हणजे जेणेकरून नर आणि मादी नर आणि मादी पपईची झाडे उमटल्यानंतर त्यांना आपण काढण्यासाठी सोयीस्कर होणार आहे. एका झाडावरती म्हणजे एका फुलीवरती आपण एकच झाड नंतर नर आणि मादा समजल्यानंतर राहू देणार आहे आणि बाकीची जी तीन झाडं आहे ते कापून टाकणार आहे, ते आपण ठेवूया. आता अशा प्रकारे विरडणी करत असताना जी लहानी ज लहान झाड आहे ते आपण काढणार आहोत, जेणेकरून जे रोप आहे ते लवकर वाढण्यास मदत होईल. आता हे आपण इकडे एक झाड ठेवलं, त्यानंतर हे एक झाड ठेवणार आहोत. आतील जी लहान झाड आहे, दाटी करणारी झाड आहे ते आपण काढत आहोत. झाडं काढत असताना जी ठे आपण रोप राहू देणार आहे त्यांच्या मुळा उघड्या न पडता किंवा त्यांच्या मुळा खुल्या ढिल्या न राहू देता आपण व्यवस्थितपणे रोपांची विरडणी करत आहेत.
अशा प्रकारे आपण विरळणी आता केलेली आहे. आता ह्या ठिकाणी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ झाडं आपण ठेवले. आता जशी ती या एका फुटाची झाली की आपण त्याच्यातील निरोगी चार झाडं ठेवून बाकीचे सर्व पुन्हा विरळणी करणार आहोत. त्यानंतर ते चार झाडामधले दोन, त्या चार झाडामधले नर आणि मादी याचे प्रमाण समजल्यानंतर फक्त आपण मादी झाड ठेवणार आहोत आणि बाकी उरलेली चा चारपैकी तीन झाड पुन्हा कापून टाकणार आहोत. अशा प्रकारे आपण हे पपईची विरळणी करत असतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सन्या कळवा आणि बाकी येणाऱ्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनच्या घंटीला प्रेस करा. तुमचे प्रश्न जे असेल ते कमेंट्स बॉक्समध्ये लिहून तुम्ही विचारू शकता.